स्मृतिदिनानिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी स्मृतिदिनानिमित्त भव्य असे रक्तदान शिबिर घेण्यात आले. संस्थापक अध्यक्ष बालाजी भैया घोडके, उपाध्यक्ष श्रीकांत वने, खजिनदार मासा उत्कर्ष उदानशिवे, सचिव सोमनाथ भाऊ मंडले, रू साई नाशिक बाजा मालक विकास गोटू घोडके, जॉन मोरेश्वर, मिरवणूक प्रमुख व कार्यकर्ते सर्वांच्या उपस्थितीमध्ये स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. Satyavijay news, Mallayya Swami.
यांच्या छप्पन्नाव्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी भारत नगर मातंग समाज सेवाभावी संस्थेच्या वतीनं या संस्थेचे अध्यक्ष बालाजी घोडके, मसा उडानशिवे आणि सर्व पदाधिकारी जयंतीनिमित्त, पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी जो रक्तदानाचा शिबिर रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला, खरोखर एक कौतुकास्पद बाब आहे की एक चांगला उपक्रम या संस्थेच्या वतीनं मांडण्यात आला आणि घेण्यात आला. कारण का अनेकांचा जीव, रक्तदान ही श्रेष्ठ दान आहे आणि तशा रक्तदानाच्या वेळेला ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलं खरोखरच त्यांचं मी अभिनंदन करतो. कारण का आपल्यापासून अनेकाचे जीव वाचवतात ही भान ठेवून ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलं खरोखरी चांगले कार्यकर्ते आहेत, मंडळाचे कार्यकर्ते आहेत. आणि त्याचबरोबर आमच्या एम ई सी बीचे साहेब काय नाव कोळे अण्णा हे आमच्या भारतनगरमध्ये जे बी काय लाईट कनेक्शन आहेत तेवढ्याची वसुली वगैरे त्यांच्याकडे आहे. त्यांनी सुद्धा या ठिकाणी वेळेतून वेळ काढून कोळे अण्णांनी सुद्धा रक्तदान या ठिकाणी येऊन केलेलं आहे. खरोखर त्यांचाही मनपूर्वक आभार मानतो आणि या संस्थेचा सुद्धा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.